श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणीतचे प्रमुख परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने या सेवा मार्गामध्ये विविध अठरा विभागाच्या माध्यमातून सेवा कार्य चालते. आज राष्ट्रीय विज्ञान दिन, या दिनानिमित्त याच अठरा विभागातील एक विभाग म्हणजे माहिती तंत्रज्ञान विभाग आणि या माहिती तंत्रज्ञान विभागाच्या अंतर्गत राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त हे आज आपण एका वेबिनारचं आयोजन केलेलं आहे. आणि या निमित्त या वेबिनारला आपल्याला तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून श्री स्वामी समर्थ मार्गातून शेतकरी तसेच सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारे, सर्व मानवजातीचे प्रश्न सोडवणारे कृषीरत्न आदरणीय आबासाहेब हे आपल्याला लाभलेले आहेत. सर्वप्रथम आदरणीय आबासाहेबांना विनंती की श्री स्वामी समर्थ सेवा मार्गातील हे अठरा विभाग आहेत, त्या विभागापैकी जो माहिती तंत्रज्ञान हा जो विभाग आहे त्या विभागाअंतर्गत जे विविध उपक्रम चालतात त्यामधून विज्ञानाची सांगड घालून सर्वसामान्यापर्यंत त्याच्या उन्नतीसाठी कसं कार्य केलं जातं आणि उपक्रम राबवले जातात याबद्दल आम्हाला आजच्या विज्ञान दिनानिमित्त मार्गदर्शन करावं.
श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वाद मार्गदर्शनाने माहिती व तंत्रज्ञान हा मार्गातील एक अठरा विभागापैकी एक विभाग आहे. या विभागामधून आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जे काही महत्त्वाचं आपल्या अध्यात्मातलं ज्ञान आहे की जे आज मानवी समस्या सोडवण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे आणि सर्वांपर्यंत पोहोचावं यासाठी हे तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. जसं आपण परमपूज्य गुरुमाऊलींचं हितगुज जे आहे ते आपण लाईव्ह करून त्यांचं हितगुज सर्वसामान्यांपर्यंत पोहोचतं. आज लोक घरात घर बसल्या गुरुमाऊलींच्या हितगुजाचा आपल्या dindori pranit यूट्यूब चॅनलवरून आज त्याचा आनंद घेतात. त्या हितगुजातून मार्गदर्शन लोकांपर्यंत ते पोहोचतं आणि त्यातून त्यांचे अनेक प्रश्नांचे उत्तर मिळतात. तर असे अनेक उपक्रम आहे, जसं वेबसाईटच्या माध्यमातून आपल्या माहिती तंत्रज्ञान विभागातील जे जे सेवेकरी कार्यरत आहे त्यांच्या माध्यमातून आपण एक वेबसाईट बनवून त्या वेबसाईटच्या माध्यमातून अनेक अठरा विभागांची माहिती, मार्गात चालणारे उपक्रम, सोशल मीडिया असो किंवा अनेक याच्यातून ती माहिती पोहोचवली जाते.
आदरणीय आबासाहेबांनी माहिती व तंत्रज्ञानाबद्दल त्यांच्या विभागाबद्दल जी थोडक्यात माहिती दिली, त्यानंतर आता खरं पाहिलं तर विज्ञानाशिवाय विकास साधता येत नाही असे वैज्ञानिक म्हणतात आणि अध्यात्माचा आत्मा विज्ञान आहे असे पूर्वीपासून ऋषीमुनी म्हणतात. मग अध्यात्म आणि विज्ञान याची सांगड घालून जनसामान्याला कशी प्रगती साधता येईल आदरणीय आबासाहेब?
खरं आपल्याकडं विज्ञान हे पूर्वीपासून अध्यात्मात होतं. ऋषीमुनींनी आज आपण जे बघतो ता तारे किंवा जे काही खगोलाचं ज्ञान असो किंवा आपल्या याच्यामधलं आजूबाजूचं भौतिक ज्ञान असो, हे हजारो वर्षापूर्वी ऋषीमुनींनी हे विज्ञानाच्याच माध्यमातून ते संशोधित करून ठेवलं होतं. आणि आज जर आपल्याला विज्ञान आणि अध्यात्माचं जो आपण जो म्हणतो एक सांगड घालणं, तर यासाठी एक चांगलं आहे की आज जे काही आपण विज्ञानाचं जे काही आत्ताचं भौतिक विज्ञान जे संशोधित झालं तर याचा एक चांगला वापर कसा करता येईल. जसं एखादं उपक्रम आहे तो लोकांपर्यंत कमी वेळात पोचवणं, रक्तदान करायचं आहे किंवा एखादा उपक्रम राबवायचा आहे, स्वच्छता राबवायची, पर्यावरणाचा एखादा उपक्रम असो किंवा अध्यात्मातला एखादा सेवा, सामुदायिकरित्या सेवा असो, ऑनलाईन आपण आज कॉन्फरन्सच्या माध्यमातून, वेबिनारच्या माध्यमातून, कोविड काळामध्ये तर सर्वात जास्त आपण या आधुनिक विज्ञानातून हे अध्यात्म लोकांना एकदम सोपं करून सांगितलं. म्हणून एक विज्ञान हे असं एक चांगलं माध्यम आहे की ज्या माध्यमातून अध्यात्म आपल्याला एकदम सोपं करून सांगता येतं. आज आपल्याला एखादी आध्यात्मिक माहिती असो, एखादं आध्यात्मिक शंकेचं निरसन करणं असो, ते सुद्धा या आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आज आपल्याला त्वरित करता येतं.
आता याच्यामध्ये आता हा जो जागतिक दिन सा सर्वकडे साजरा केला जातो, तर राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. तर ह्या आधुनिक तंत्रज्ञानाची आता प्रगती तर होते, काम कमी वेळात होत आहे, सहज सुलभ होत आहे, पण तंत्रज्ञान आपल्याला इतर विभागातही आपण ते वापरता का? जसं की krushi आहे किंवा इतर काही विभाग आहे, त्याच्यामध्ये हे आपण तंत्रज्ञानाचा वापर आपण केला तर फायद्याचा ठरू शकतो का? का त्या ठिकाणी काही असं गैरसोय त्या ठिकाणी होऊ शकते? आणि हे ए पी जे अब्दुल कलाम एक ऐकण्यात आहे, ते एक काय त्याच्याबद्दलची काय संकल्पना आहे ती थोडक्यात या विज्ञान दिनानिमित्त सांगावी.
आजच्या या राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या निमित्ताने आज आपण जे तंत्र आधुनिक तंत्रज्ञान वापरतो हे केवळ अध्यात्म याच्यापुरतं नसून तर आपल्या वेगवेगळे जे मार्गातून उपक्रम चालतात, जसा krushi शास्त्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत आपण माहिती पोहोचवतो. आता ही सुद्धा माहिती पोहोचवण्यासाठी आपण टेक्नॉलॉजीचा, विज्ञानाचा आपण वापर करतो. शेतीमध्ये वेळ वाचण्यासाठी, खर्च वाचण्यासाठी जे काही असे संशोधन करणारे जे कोणी असतील, मग त्याच्यामध्ये विद्यार्थी असो, शेतकरी असो किंवा जो इतर कोणी असो, ज्यांनी ज्यांनी शेतीचा वेळ आणि पैसा वाचण्यासाठी असं काही संशोधन केलेले आहे, तर त्या अशा काही संशो प्रयोगशील शेतकरी असो, विद्यार्थी असो, यांना आपण doctor A P J Abdul Kalam यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण त्यांना एक त्यांचा जो प्रयोग आहे तो सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा त्या प्रयोगाचं कुठेतरी त्यांना पण एखादी ती वस्तू बनवणं असो, एखादं ते टे टेक्नॉलॉजी प्रॉडक्शन करणं असो, या संदर्भात काही मार्गदर्शन लागलं, काही त्या संदर्भात काही तज्ज्ञांचं, तर त्या संदर्भात आपण तो एक श स्वतंत्र एक सेक्शन आपण तयार केलेला आहे. आणि जागतिक कृषी महोत्सवाच्या माध्यमातून आपण अशा दहा प्रयोगशील शेतकरी आणि विद्यार्थ्यांना आपण ते प्रयोग ज जगासमोर मांडण्याची आपण संधी देतो आणि आपल्या सेवा मार्गाच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचवतो. त्यांना एखाद्या लोकांना त्याच्या संदर्भात भांडवलसुद्धा लागलं तर मग असे काही इन्व्हेस्टमेंट करणारे किंवा भांडवल पुरवणारे ते असे काही असतील तर त्या लोकांशी पण आपण त्यांची सांगड घालून देतो किंवा कनेक्टिव्हिटी त्यांची आपण करून देतो. तर या माध्यमातून शेतकऱ्यांचा पण वेळ वाचावा आणि आर्थिक पण त्यांची थोडी बचत व्हावी. तर अशा अनेक इतर विभागातसुद्धा असो, मग पर्यावरणसुद्धा असो, पर्यावरणातसुद्धा आपण तंत्रज्ञानाचा वापर करून ई फटाक्याचा एक ॲप्स बनवलं होतं आणि त्यातून जवळजवळ पन्नास टक्के फटाक्यांची विक्रीसुद्धा कमी झाली. बऱ्याच ठिकाणी प्रचार प्रसार केल्यामुळं की एक पर्याय आपण उपलब्ध करून दिला. ई फटाक्यांनी काय होतं की जो आपण फटाके फोडण्याचा आनंद, ऐकण्याचा आनंद, बघण्याचा आनंद तो घेऊ शकतो, पण कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होत नाही. तर असं एक प्र पर्यावरणाचं सुद्धा खूप मोठं काम ह्या तंत्रज्ञानातून झालेले. तर असे अनेक उदाहरणं आपल्याला देता येईल की पर्यावरणात असो, स्वयंरोजगारात असो, कृषीमध्ये असो किंवा इतर अनेक उपक्रम अनेक विभागात. तर अशा विभागातून आपण विज्ञान आणि त्याची त्या विभागाचं एक तंत्रज्ञान त्याच्यातून आपण शेत स शेतकऱ्यांपासून तर सर्वसामान्य सगळ्या आणि तर स अनेक क्षेत्रामध्ये आपण वेळ आपण वाचू शकतो, पैसा वाचू शकतो आणि कमी वेळात ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी फार उपयुक्त पडतं.
आदरणीय आबासाहेबांनी अतिशय मोलाचं असं मार्गदर्शन केलं. आबासाहेबांनी सांगितलं की प्रत्येक खेड्यापाड्यात, प्रत्येक शहरामध्ये एक वैज्ञानिक त्याची जी भावना जागृत झाली पाहिजे, त्याच्यामधला वैज्ञ वैज्ञानिक दृष्टिकोन त्याच्यामध्ये निर्माण झाला पाहिजे. आज या राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त आदरणीय आबासाहेबांनी दिलेला संदेश खूप मोलाचा आहे. आबासाहेब, आधुनिक जगात जगताना जनमानसातील विविध, आता जनमानसामध्ये विविध रूढी आहेत, परंपरा आहेत, काही अंधश्रद्धा आहेत आणि ह्या सगळ्या दूर करण्यासाठी विज्ञानाची आणि सोबत अध्यात्माची जोड कशी घालता येईल जेणेकरून की त्यांच्या अंधश्रद्धा निर्मूलन होतील आणि मानव हा खऱ्या अर्थाने प्रगती करेल.
जसं एखाद्या ठिकाणी दिवा लावल्यावर अंधार आपाप नाहीसा होतो, तसं ह्या आधुनिक तंत्रज्ञान विज्ञानातून आपण जर जे मूळ अध्यात्म आहे, जे भगवंतांनी जसं भगवद्गीतेत सांगितलेलं आहे आपल्या अनेक धार्मिक ग्रंथात, आणि ते थोडं विश्लेषण व्यवस्थित करून व्यवस्थित जर आपण लोकांपर्यंत पोहोचवलं, आपल्या जे ऋषीमुनी असतील, संत असतील, महात्मे असतील, या सर्वांनी लोकांना असं एक परमेश्वराचं स्मरण काय किंवा अध्यात्माचा जो काय आहे, राग द्वेष करू नका किंवा असे जे काही मूलभूत तत्व आहे हे खूप सुंदर पद्धतीने वेगवेगळ्या उदाहरणातून, वेगवेगळ्या गोष्टीतून सांगितले. या संदर्भात अनेक दृष्टांत दाखले दिलेले, जसं संत ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये अनेक दृष्टांत दाखले दिलेले, उदाहरणं दिलेले, भागवतामध्ये उदाहरणं दिलेले, गुरुचरित्रात उदाहरणं दिलेले, परमपूज्य गुरुमाऊलीसुद्धा हितगुजातून अनेक वेगवेगळ्या उदाहरणातून सांगतात. तर हे उदाहरणं हे सर्व आपण हे विज्ञानाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जर पोहोचलो, आज लोक बरेचसे मोबाईलच्या माध्यमातून वेगवेगळे मनोरंजनाच्या गोष्टी बघत असतात, तर या मनोरंजनाच्या गोष्टीपेक्षा ह्या जर आध्यात्मिक प्रबोधनाच्या गोष्टी जर लोकांपर्यंत त्या माध्यमातून जर पोहोचल्या तर खूप त्याचा चांगलं परिवर्तन होईल.
बरोबर आहे आबासाहेब, पण आता एकीकडे विज्ञानामुळे प्रगती होते, पण त्या विज्ञानासोबतच बऱ्याच ठिकाणी त्या विज्ञानाचा गैरवापर केला जातो. त्या ठिकाणी समाजातील काही विकृत बुद्धीचे माणसं त्याचा तो गैरवापर करतात, लोकांना फसवत आहेत. सायबर सुरक्षा यंत्रणा खूप मोठी आहे पण कमी पडत आहे. मग आपल्या ह्या माहिती तंत्रज्ञान विभागाच्या माध्यमातून असे कुठले उपक्रम आपल्याला राबवता येतील जेणेकरून की जनसामान्यामध्ये जनजागृती होऊन फसणाऱ्या ह्या मानवजातीला त्यापासून आपल्याला प्रवृत्त करता येईल आणि समाजामध्ये खऱ्या अर्थाने ह्या विज्ञान दिनानिमित्त आपल्याला जागृती करता येईल?
आपण जो मुद्दा मांडला तो खूप महत्त्वाचा आहे की तंत्रज्ञानाचा दुरुपयोग होतो आहे आणि त्याच्यातून आप हे आपण रोजच्या नित्य याच्यामध्ये पेपरमध्ये असो किंवा न्यूजमध्ये आपण हे सगळं बघत आलेलो आहे की तंत्रज्ञानाचा जेवढा वापर होतो त्याच्यापेक्षा दुरुपयोग करणाऱ्यांची सुद्धा संख्या आता दिवसेंदिवस वाढत आली. जे जे नवीन तंत्रज्ञान आलं त्याच्यामध्ये फसवणूक यायला लागली. आता याच्यामध्ये जसं आपण विज्ञान ही दुधारी सुरीसारखी आहे, त्याच्याने भाजीपाला कापायचा की माणसं कापायचं तर ही सुरीने ठरवत, हे कापन कापणारं ठरवतं, म्हणजे तो वापर करणारा. तसं हे विज्ञानाचा स चांगला वापर करता येईल, सदुपयोग कसा करता येईल, तर हे वापर करणारा ठरवणार आहे. आणि त्याच्यामुळे तो याच्यासाठीच अध्यात्माची याच्यासाठी फार गरज आहे. आणि म्हणून अध्यात्मातून एक चांगल्या विचारांनी प्रेरित झा होऊन हे विज्ञानाचा जर वापर केला तर त्याचा फायदा होईल आणि त्याचा दुरुपयोग होणार नाही. हे निश्चित त्याच्यासाठी खूप गरजेचं आहे. त्यासाठी संस्कार गरजेचे, जे आपल्या अध्यात्मातून, जे आपल्या परंपरेने, आपल्या ऋषीमुनींच्या काळापासून आपल्या धर्मसंस्कृतीमध्ये हे सांगितलेले हे सर्व संस्कार खूप गरजेचे. आणि हे संस्कार विज्ञानाच्या माध्यमातून मांडले तर अजून चांगलं होईल. पण त्याचबरोबर आपण आज जे सावधगिरीसाठी की आज जो कोणी व्यक्ती विज्ञानाचा वापर करत असेल, विज्ञान आज म्हणजे मोबाईलच्या एक छोट्याशा डिव्हाइसमध्ये सगळं बरंचसं विज्ञान त्याच्यामध्ये दडलेलं आहे. इंटरनेटच्या माध्यमातून असो, त्याच्यामध्ये सर्व काही असो, बँकिंग असो, त्याच्यामध्ये व्यक्तिगत माहिती असो, हे सगळं आज मोबाईलमध्ये आपण सगळं ठेवलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आज जगभरात ते मोबाईल म्हणजे हे खूप महत्त्वाचं एक विज्ञानाचं फार मोठं संशोधन म्हणावं लागेल. पण मग ते सांभाळणं व्यवस्थित की मोबाईल सर्वप्रथम हरू नये यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे. आणि जर समजा एखाद्या वेळेस मोबाईल हरवला गेला, अशा वेळेस विचलित न होता त्यासाठी काय उपाययोजना आहे तर त्या आपल्या माहिती तंत्रज्ञान विभागातून आपण सायबर सुरक्षा अंतर्गत आपण या संदर्भात आपल्या प्रत्येक केंद्रात दोन दोन प्रतिनिधींना आपण याच्या संदर्भात प्रशिक्षण देत आहोत. आणि जर त्या केंद्रात आसपास कोणालाही जर सायबरच्या संदर्भात काही समस्या निर्माण झाल्या, म्हणजे सायबर समस्या म्हणजे आज कोणत्या, तर विज्ञानाच्या माध्यमातून जे काही टेक्नॉलॉजीचं माध्यम वापर दुरुपयोग करून एखाद्या व्यक्तीला त्रास देणं, मग त्याच्यामध्ये एखाद्या डिव्हाइसचा वापर करून किंवा टेक्नॉलॉजीचा वापर करून त्या व्यक्तीच्या पैशांच्या संदर्भात असो, पर्सनल माहितीच्या संदर्भात दुरुपयोग करणं असो किंवा इतर बऱ्याचशा गोष्टी, तर फार मोठं सायबर गुन्हेगारीचं विश्व फार मोठ्या प्रमाणात आहे. पण किमान आपण काय काय काळजी घेतली पाहिजे, जसं अन अनोळखी लिंकवर आपण क्लिक करू न करू नये, आपली माहिती, आपले जे काही को पिन कोड असतील, ओ टी पी असतील, ही माहिती कुठल्याही व्यक्तीला देऊ नये. कुठलाही फोन आला बँकेचं म्हणून येऊ किंवा काही टेक्नॉलॉजीचा नाव वापरून असा आलेला फोन, तर अशा व्यक्तींना आपली कुठली गोपनीय माहिती देऊ नये. तर या संदर्भात आपण जागरूकता निर्माण करणं किंवा जी मनात काही बऱ्याच वेळा भीती निर्माण होते, फोन येतो मग तुम्ही असं असं करा, तुम्ही ही माहिती पटकन द्या, तुमचं क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्ड किंवा तुमचं असं असं हे झालेलं आहे किंवा काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे किंवा एखादा लालूच दाखवणं की तुम्हाला लॉटरी लागलेली आहे, मग तुम्ही इथं एवढे पैसे थोडे पैसे भरा मग बाकीचे पैसे भेटतील, तर याच्यापासून आपण सावध राहणं हे खूप सावधगिरी खूप महत्त्वाची आहे. आणि यासाठी आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादातून आपले जेवढे जेवढे केंद्र आहे दिंडोरी प्रणीत केंद्रातून आपण हे एक जनजागृती करत आलेलो आहे आणि याच्यातून अनेक स सेवेकऱ्यांना, भाविकांना याचा खूप चांगला फायदा झालेला आहे. एक सावध राहणं हा सर्वात महत्त्वाचा फायदा. आणि जर अनावधानाने जर एखाद्याचं मोबाईल हरवणं असो किंवा सायबर क्राईमच्या संदर्भात काही दुर्घटना घडली तर अशा वेळेस त्यांनी कुठल्याच कसं संपर्क करावं, कोणाशी संपर्क करावं या संदर्भात सुद्धा मार्गदर्शन करण्यासाठी आपले जे I T माहिती तंत्रज्ञान विभागातले प्रतिनिधी खूप सुंदर पद्धतीने काम करत आहे. आपण दरवर्षी जागतिक krushi महोत्सवात आपण हे सायबर सुरक्षा या संदर्भात आपण सत्र घेतो आणि आता आपण दर महिन्याला दिंडोरी प्रणीत आपल्या यूट्यूब चॅनलवर सायबर सुरक्षा संदर्भात असो किंवा माहिती तंत्रज्ञानात आपण असे एक वेबिनार हे आपण दर महिन्याला आपण घेऊन लोकांमध्ये एक टेक्नॉलॉजीच्या संदर्भात थोडंसं जनजागृती या राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या निमित्ताने एक सायबर आपण याच्यावर म्हणतो एक जनजागृती आपण हे निश्चित करू शकतो. आणि यात सर्वांचा सर्व घटकांचा समावेश आहे. जे जे तंत्रज्ञान वापरतात, महिला असो, पुरुष असो, लहान मुलांपासून तर सर्वांनाच या संदर्भात सावध करणं हे खूप महत्त्वाचं आहे.
आदरणीय आबासाहेबांनी अतिशय मोलाची आणि अशी माहिती दिली. त्यांनी आता सांगितलं आपल्याला की पुढील काळामध्ये आजच्या राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त एक सायबर स सायबर एक पुढे दर महिन्याला एक वेबिनार असेल किंवा सायबर शृंखला म्हणू आपण त्याला, सायबर शृंखला आपण दर महिन्याला पोलीस डिपार्टमेंटच्या मदतीने एक पुढे चालू करण्यात येईल आबासाहेबांच्या म्हणण्यानुसार. आणि फक्त त्यांनी ते अगोदरच म्हणले की हे फक्त आध्यात्मिकच नाही तर या ठिकाणी सामाजिक जोड देऊन त्या ठिकाणी घराघरामध्ये वैज्ञानिक निर्माण व्हावा, लोकांची फसवणूक होऊ नये अशा पद्धतीचं त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन आपल्याला केलं, म मौलिक अशी माहिती दिली आणि त्या पुढील शृंखलेचा दर महिन्याला होणाऱ्या त्या वेबिनारचा सर्वांनी निश्चितच फायदा घ्यावा, त्यामध्ये आपली निश्चितच त्या त्यामुळे आपली निश्चितच फसवणूक होणार नाही. तर आबासाहेब, शेवटचा एक क्वेश्चन आहे, प्रश्न आहे की आज विज्ञान दिन संपूर्ण भारतात साजरा केला जातोय, तर लहान मुलांपासून युवक असेल, युवती असेल, तसंच जनसामान्याला या श्री स्वामी समर्थ मार्गातर्फे विज्ञान दिनाचा आपण काय संदेश द्याल?
याच्यामध्ये आपण थोडक्यात संदेश द्यायचा झाल जा झाला तर विज्ञानाचा आपण एक तेवढ्यात तेवढा आपण वापर करावा. खूप विज्ञानाकडं दुर्लक्ष करूनही चालणार नाही आणि खूप विज्ञानाच्या अधीन होऊन पण चालणार नाही. परावलंबत्व पण नको आणि खूप त्याच्याकडं दुर्लक्ष पण नको. विज्ञानाचा आपण एक जेवढा गरजेचा आहे तेवढ्या याच्यात आपण वापर करावा. खूप त्याचं व्यसन लागायला नको. मग ते मोबाईल असो किंवा ज्या टेक्नॉलॉजीची जी वारंवार जी सवय आहे सर, तर ती ह्या गोष्टींची जास्त सवय लागायला नको. आणि इतर याच्यामध्ये सुद्धा आपण थोडासा सगळीकडं आपण वेळ दिला पाहिजे. विज्ञानाचं एक ठराविक वेळात आपलं सोशल मीडियामध्ये एक ठराविक वेळ आपण दिला पाहिजे. आपलं रुटीन एक चांगलं पद्धतीने राबवलं पाहिजे आणि एक मर्यादा घातली पाहिजे सर प्रत्येक गोष्टीला. तर निश्चित या विज्ञानाचा मग आपल्याला चांगला वापर करता येईल.
आबासाहेबांनी सांगितलं आता प्रत्येक शाळा, महाविद्यालय, कॉलेज तसंच या स्वामी समर्थ सेवा मार्गातील सर्व सेवेकरी, सेवेकऱ्यांची मुलं असतील, सेवेकरी असतील, भाविक असतील, सर्वांनी आणि त्यांच्या सर्वांनी ह्या युवा पिढीनं एक संदेश त्यांनी दिलेला निश्चितच जर आचरणात आणला तर प्रत्येकाच्या मनामध्ये एक वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होईल. या भारत देशामध्ये वै वैज्ञ शास्त्रज्ञ तयार होतील, निश्चितच ती युवा पिढी चांगली घडेल आणि स्वामी समर्थ मार्गातून या माहिती तंत्रज्ञानाच्या विभागातून निश्चितच त्यासाठी आदरणीय आबासाहेब जे मोलाचं कष्ट कष्ट घेत आहेत तर ते आपल्याला त्याचं फलित आपल्याला निश्चितच पुढे पाहायला मिळेल. तर या ठिकाणी आदरणीय आबासाहेबांनी वेळ दिला त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. श्री स्वामी समर्थ.